राज्यभरातील तमाम शिक्षक बांधवांना जे की या समायोजन प्रक्रियेमध्ये अतिरिक्त ठरलेले होते त्या सर्वांचे या ठिकाणी मी अभिनंदन करतो. आज शासनाने जो निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल शासनाने देखील या ठिकाणी संवेदनशीलता समजून, शिक्षकांच्या भावना समजून हा निर्णय जो स्थगितीचा घेतलेला आहे यासाठी मी शासनाचे देखील आभार मानतो. या प्रक्रियेमध्ये सुराज्य शिक्षक संघटना ज्या दिवशी समायोजनाचे पत्र पडले आणि पाच तारखेपर्यंत समायोजन प्रक्रिया पूर्ण करण्यात यावी अशा प्रकारच्या हालचाली सुरू झाल्या, तेव्हापासून सुराज्य शिक्षक संघटनेचे सर्व पदाधिकारी या अन्यायाविरुद्ध आणि अन्यायकारक निर्णयाविरुद्ध लढा उभारण्यासाठी एकत्र आले. सर्व शिक्षक बांधव या ठिकाणी त्या आव्हानांना देऊन सुराज्य शिक्षक संघटनेचे जे पदाधिकारी यांनी आव्हान केलेले होते त्यांना प्रतिसाद देऊन एकत्र आले आणि राज्यभरामध्ये कृती समितीच्या माध्यमातून जो काही हा लढा उभा राहिला, ह्या लढ्याला खरोखरच या ठिकाणी हे यश आलेलं आहे. आम्हालाही अपेक्षा नव्हती की एवढ्या लवकर शासन नरमाईची भूमिका घेईल आणि शिक्षक बांधवांना या ठिकाणी हा दिलासाकारक जो निर्णय मिळालेला आहे यामधून त्यांची सुटका होईल. या सर्व प्रक्रियामध्ये चार दिवस अविरतपणे जो संघर्ष सुराज्य शिक्षक संघटनेने उभारला आणि हा संघर्ष आमच्या हृदयातून होता. हा संघर्ष हा कुठलीही चमकोगिरी करण्यासाठी नसून हा संघर्ष कुठल्याही प्रकारचं शिक्षकांकडून कुठली अपेक्षा आहे या पद्धतीने नसून हा निस्वार्थपणे या ठिकाणी उभारलेला संघर्ष होता. शिक्षक बांधवांनो, मी आपणाला सांगू इच्छितो की या समस्येच्या काळामध्ये देखील काही जे ठग लोक आहेत ज्यांना की नेहमीच आर्थिक गोष्ट दिसत असते, त्या शिक्षकांनी याही प्रक्रियेमध्ये ते जे स्वतःला नेते म्हणून घेतात त्यांना लाज वाटायला पाहिजे. या ठिकाणी शिक्षक बांधवाकडून पैसे उकळले. न्यायालयाचा निर्णय असा होता, सर्व याचिका खारिज केलेल्या होत्या. नेते मंडळींच्या सर्वांच्या लक्षात ही गोष्ट होती की न्यायालयामध्ये जाऊन उपयोग नाही, परंतु ह्या निर्णयाला जेवढा तीव्रतेने विरोध करता येईल तेवढा विरोध करणे आणि या ठिकाणी समायोजन प्रक्रिया कशी रद्द होईल, त्या उपरही या ठिकाणी प्रमोशन कसे होतील शिक्षकांचे आणि जेणेकरून शिक्षकांच्या जागा रिक्त कशा होतील यासाठी हा लढा या ठिकाणी सुराज्य शिक्षक संघटनेने अचूक पद्धतीने उभारला. आणि यामध्ये राज्यस्तरावरून विविध जे सुराज्य शिक्षक संघटनेचे मार्गदर्शक अधिकारी आहेत त्यांनीही या ठिकाणी योग्य अचूक मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि ह्या अन्यायकारक लढ्यासाठी ज्या शिक्षकांनी आमच्या पाठीमागे ठाम भूमिका त्यांनी निर्माण केली, एका दिवसात जवळपास सातशे ते आठशे लोकांचा ग्रुप या ठिकाणी तयार झाला आणि त्या माध्यमातून जी राज्यभर कृती समिती आणि प्रत्येक जिल्हा स्तरावर जे निवेदन देण्यात आले त्यासाठी सर्व शिक्षक बांधव बांधवांना या ठिकाणी मी सलाम करतो. आणि अशाच याच प्रकारे सुराज्य शिक्षक संघटनेवर विश्वास ठेवा. नक्कीच या ठिकाणी एक घाव आणि दोन तुकडे या ठिकाणी केल्याशिवाय सुराज्य शिक्षक संघटना शांत बसणार नाही. कुठलाही अन्यायकारक निर्णय निर्णय असू द्यात, शिक्षकांच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याचं कार्य या ठिकाणी सुराज्य शिक्षक संघटना संपूर्ण राज्यभरामध्ये करेल असा ठाम विश्वास देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सुराज्य.